सगळे करते तरीही आई कुठे काय करते? सकाळी लवकर उठून देवपूजा करते, कुटुंबातील सर्वांचा नाश्ता स्वयंपाक करते, तरीही बाजारात जाऊन निवडक भाजी आणते, तरीही घरातील वडीलधाऱ्या माणसांची औषधे, पथ्यपाणी, त्यांना काय हवं नको ते अगदी सकाळपासून रात्रीपर्यंत बघते. ही आणि अशी कितीतरी कामे ती सतत अविरत न थकता, कधीही साप्ताहिक रजा न घेता करत असते. तरीही आई कुठे काय करते? काळजी घेते, काळजी करते, तरी पण ती कुठे काय करते? घरातच तर असते. बरं, ती काय करते हे बघायला आपल्याला वेळ नाही आणि सांगावा असा तिचा स्वभावही नाही. त्यामुळे पुन्हा आपण बोलायला मोकळेच की आई कुठे काय करते? हा प्रश्न तो प्रश्नच राहून जातो, हो ना?
विसरून सारे मी पण सोबत हसते रडते ती आई. विसरून सारे मी पण सोबत हसते रडते ती आई. ठेच लागता सगळ्यात आधी ओठी उमटते ती आई.